runforunity एकात्मतेचा संदेश. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त उत्तर सोलापूर तालुका पोलीस प्रशासनातर्फे runforunity उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उत्तर सोलापूर तालुक्यातील मौजे अकोलेकाटीमध्ये सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी सांगितले की या धावण्याचा प्रमुख उद्देश होता देशाची एकता, अखंडता आणि बंधुभाव अधिक दृढ करणे. या उपक्रमामध्ये विविध वयोगटातील विद्यार्थी, सरकारी कर्मचारी आणि समाजातील अनेक घटकांनी उत्स्फूर्ततेने सहभाग नोंदवला. सर्वांनी एकत्र येत एक भारत श्रेष्ठ भारत या संकल्पनेला प्रत्यक्ष रूप दिले. रन फॉर युनिटीद्वारे आपण सर्वांनी देशाच्या अखंडतेसाठी आणि सामाजिक एकजुटीसाठी नवे पाऊल उचलले. सरदार पटेल यांच्या लोखंडी इच्छाशक्तीचा आणि एक संघ भारताच्या त्यांच्या स्वप्नाचा आजच्या काळात सन्मानपूर्वक स्मरण करून आपण सर्वांनी देशाच्या विकासासाठी आणि ऐक्यासाठी योगदान देण्याचा संकल्प यावेळी करण्यात आल्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी सांगितले. त्याचप्रमाणे सदर कार्यक्रमावेळी रन फॉर युनिटीमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांचा गोल्ड मेडल देऊन सन्मान करण्यात आला. उत्तर सोलापूर पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस निरीक्षक Rahul Deshpande, P I Kadam, A P I Gholve, त्याचप्रमाणे पोलीस हवालदार, पोलीस शिपाई सर्व उपस्थित होते.